नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मुंबईत धक्का बसणार, शिंदे गटाच्या नेत्यांचा मोठा दावा. काय म्हणाले हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या आघाडीला पराभवाचा धक्का बसला. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडी खटके उघडायला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाचे नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहात. यातच पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कामाला सुरुवात केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाची महत्त्वाची बैठक उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी घेतली. या बैठकीसाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या असल्याचं बोललं जातं. तसेच मुंबई महानगरपालिकेची निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार असे संकेत खासदार संजय राऊत यांनी दिले. दरम्यान असे असताना शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठा दावा केला आहे. ठाकरे गटाचे अनेक माजी नगरसेवक आमच्या शिंदे गटात आणि भाजपच्या संपर्कात आहेत. प्रताप सरनाईक काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेना ठाकरे गटाचे पस्तीस माजी नगरसेवक आमच्याकडे आले आहेत. तसेच अजूनही काही माजी नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत, तर काही माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. महापालिकेच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत. मात्र जेव्हा महापालिका निवडणुका जाहीर होतील तेव्हा तुम्हाला चित्र दिसेल की ठाकरे गटाकडे स्वतःचे फक्त काही नगरसेवक राहतील, मात्र दोन अंकी नगरसेवक त्यांच्याकडे असणार नाहीत, अशी परिस्थिती ठाकरे गटाची होईल. आता महायुतीत ज्या प्रकारे काम होत आहेत, आधी एकनाथ शिंदे त्यांच्या नेतृत्वात अनेक विकास कामे झाली. आता महायुतीच्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याचा कामाला सुरुवात केली आहे. आम्हाला लाडक्या भावांचा आणि लाडक्या बहिणींचा मोठा आशीर्वाद मिळाला. त्यामुळे जर आमच्या पक्षावर माजी नगरसेवक खुश असतील आणि महायुतीत चांगली कामे होत असते म्हणून आमच्या विचाराशी बंदिल असणारे आमच्याकडे येत असतील तर त्यामुळे येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू, असं प्रताप सरनाईक म्हटले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.